का बिचाराचा हात फ्रॅक्चर झाला यार, लय वाईट वाटतं यासाठी. अरे भावा, असते असते ना तर दुसरा पण हात तोडशील. चिकन मिसळ आलंय,
एक डिश आहे एक्स्ट्रा.
त्याच्यासोबत
एक डिश आहे ना फक्त.
चीज है ना, आप आपको करना है.
ही ग्रेव्ही आहे, चिकन किमा आहे, दोन्ही पण, कांदा लिंबू आहे, पाव आहे आणि ही ग्रेव्ही
फरसान कुठे? फरसान ब्रो,
ही टाकायची नाही त्यामध्ये पाहिजे.
आहे.
जरा सांग.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे लोणावळ्याला. इकडून निलेश आहे, मी आहे आणि जिजू आहे. ॲक्च्युली आम्ही गोव्याचे कपडे घालून लोणावळ्याला चाललो आहे फिरायला. आता माहिती नाही आम्हाला सनसेट बघायला भेटेल की नाही भेटेल, कारण की आता 4:45 वाजायला आलेत. तर बघूया काय आहे ते. आणि इथून आम्ही अगोदर मोहितला पिकअप करणार आहोत आणि त्यानंतरला पनवेलला एक फ्रेंड आहे निलेशचा, त्याला तिकडून पिकअप करणार आहोत आणि त्यानंतरला पुढे जाणार आहोत. मोहितला पिकअप करणार होतो पण मोहित स्वतः आला आता घरी, तर आता निघतोय. निलेश आलाय ना?
हो, निलेश आला.
निलेश आणि भाऊजी थांबले तिकडे बाहेर.
चला चला, घाई घाई करायची.
तर चला आता निघतो. बाय चला येतो, बाय बाय. आता निघालो इथून. मोहितला पिकअप करणार होतो पण मोहित इथेच भेटला आम्हाला, तर त्याला इथूनच घेऊन चाललोय डायरेक्ट. निलेश आहे, हे भाऊजी आहेत आणि इकडून आम्ही आता निघतोय चौघ जण. पनवेलवरून एका निलेशच्या फ्रेंडला पिकअप करायचा आहे. खूप दिवस त्याला भेटलो नाही, तर त्याला घेऊन चाललोय. जरा एक राऊंड मारून येतो लोणावळ्याला. आपल्या गाडीची इकडे धुलाई चालू आहे, जायचं म्हणून मस्तपैकी साफ करून घेतले. ही भाऊजींची गाडी आहे, ओनर ऑफ this car.
आणि हा cleaner, I am just cleaner bro.
Full साफसफाई, फुल एकदम गोवाच्या वाईबमध्ये चालले सर्व. हे बघा, गोव्याचे कपडे घालून.
आता गाडी आपली साफ बीफ झाले मस्तपैकी एकदम चकाचक.
क्या हुआ?
आता निघालो इकडून. आपल्या बरोबर आहेत भाऊजी.
क्या करूं, हौले हौले से फट रही है जिंदगी.
मोहित, निलेश, एकदम नेजी the बा.
यो ब्रो. नहीं तो बा, अभी गाना सुनो तुम लोग बस.
हे समजत नाही की काले सगळे काले कपडे वर घालून काय करतायत.
आणि आग पण लागली वाटतं.
हा एक राहिलाय. जा रे, तू पण जा त्यांच्यात.
मला बोलवलं नाही यार.
फायर ब्रिगेडची गाडी पण आले. एक छोटासा ब्रेक घेतला होता, त्यानंतर निघालोय. आता वाटत नाही तिकडे लोणावळ्याला जाऊन आम्हाला सनसेट बघायला भेटेल, कारण की 6:30 वाजायला आलेत आणि थोडा थोडा कालोख व्हायला सुरुवात झाली.
अरे मम्मी भी
जाता जाताच आम्हाला हायवेलाच बघायला भेटला सनसेट.
में लगा है और रिवर्स में भी बहुत अच्छे.
आता इथून आम्ही चाललोय पंकजच्या इथे, पंकजला घ्यायला. तर माहिती नाही तो बाहेर येणार आहे की त्याला घ्यायला जायला लागणार.
हा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला थोड्या वेळात भेटेल आता.
हा, बिचाराचा ॲक्सिडेंट झालेला.
त्याला बघायला आलोय.
त्याला बघायला आलोय आणि त्याला बघून घेऊन जाणार, जरा एक राऊंड मारून घेऊन येणार त्याला.
तो घरी
त्याला जरा त्याच्या मनाला जरा चांगलं वाटेल.
बरं वाटेल.
सनसेट बघायचा आमचा राहूनच गेला. हा बिचारा सुट्टी घेऊन आलेला मोहित.
काय आता?
सनसेट बघायला.
सूरज डूब गया.
पण हायवेला मस्त बघितला ना सनसेट.
हा, मजा आहे.
असाच एक राऊंड मारून येतो तरी पण काय लोणावळ्याला जाऊन झाडी झुडपं पण नाही बघायला भेटणार रात्रीची.
पण गुलाबी हवा घेऊ आपण.
गुलाबी हवा, थंडगार हवा खाऊन येतो जरा. का बिचाराचा हात फ्रॅक्चर झाला यार, लय वाईट वाटतं यासाठी. अरे भावा,
अरे भाई,
असते असते ना तर दुसरा पण हात तोडशील.
हात गेला असता माझा.
चलो, आगे से
भाई,
हे बघा बिचाराची कंडिशन.
लेफ्ट लीजिए, चलो.
लास्ट व्हिडिओ मध्ये बघितला होता ना, त्याच्यानंतरलाच काहीतरी हादसा झालाय भावाबरोबर.
जादू टोना गेला गेल्या
हा, जादू टोना केलाय, काला जादू.
एक हात लेफ्ट लीजिए.
3 दिवस, 4, 5, 4 दिवसांनी पडलोय.
हा
हा, मग 15 तारखेला भेटलेलो आपण, 20ला पडलो.
हा हा तर लास्ट व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितला असेल याला.
ए भाई, नको.
आणि हे बघा हाताची कंडिशन. काय झालं, फ्रॅक्चर की
ऐक ऐक ऐक, साजन.
ऑपरेशन पॅक टाकलाय.
नाही? टाइम किती लागेल?
तो सांगू नाही शकत कधी काढतील, कधी काढतील ते नाही, 2 महिन्यात ठीक होईल.
2-3 महिने. कधी पण.
अरे
या रोडच्या लाईटी बघा, लाईटी फुल
माझे आले जाऊ
इकडे लोक जाऊन आले.
चांदणी बार.
<laughs> परत
आता लोणावळ्याला पोहोचलोय आम्ही, बरोबर 9:15 वाजलेत. आणि निलेशने रिकमेंड केला एक
मराठी झटका करून रेस्टॉरंट आहे, तुम्ही पण या.
मराठी झटका करून आहे, तिथे चाललोय.
मराठी काय चिकन मिसल,
इकडे मराठी सेलिब्रिटी गेलेच, आता सांगतोय तो, असा बोलतोय.
चिकन मिसल फेमस आहे बोल.
आणि सेलिब्रिटी
गेलेत का तिकडे?
हा हा,
गेलेले आहेत, सेलिब्रिटी जातोय,
गेलेले आहेत
सुनील शेट्टी वगैरे जातो तिकडे.
आता आपण चाललोय.
सेलिब्रिटी, जातात तिकडे, तर आम्ही पण चाललोय.
सुनील शेट्टीचं नाव घे, सुनील शेट्टीचं.
सुनील शेट्टी वगैरे गेलेले आहेत आणि काय कुठल्या कुठल्या मराठी सेलिब्रिटीज पण गेलेले आहेत, जातात तिकडे. तर जाऊन तिकडे बघूया चिकन
महेश
सीधा चल रहा है, सीधा चल रहा है.
मिसल कशी लागते.
महेश कोठारे, सुनील शेट्टी.
ते नात्याला काही नाव नसावे, तू हिरे माझा मी तुला.
हा मितवा, ओके चला.
चला, मी तुझा किती.
आता आलो तिकडे मराठी झटकाच्या तिकडे. इकडे आपली माणसं पुढे चाललीत, तर लेफ्ट साईडला आहे, जाऊन ट्राय करूया. माहिती नाही, 10चा टायमिंग आहे बंद व्हायचा, 9:30 वाजला. तर अर्धा तासामध्ये मिसल दिली पाहिजे त्यांनी. कोणच नाही वाटतं.
आता इथून आतमधून जाऊन आपण बघूया त्यांचा सेटअप कसा आहे. इकडे राईट साईडला कंदील वगैरे लावलेत, मस्त एकदम वाटतोय. आणि या साईडला असं यांचं सेटअप आहे पूर्ण. आणि इकडे वरती फोटोज लावलेत सेलिब्रिटींचे, जे जे इकडे येऊन जे येऊन गेलेत त्यांचे. सुनील शेट्टी आहेत, प्राजक्ता माळी आहेत, अशा वेगवेगळे सेलिब्रिटीज येऊन गेले तिकडे, तर त्यांचं आहे. आणि इकडे लेफ्ट साईडला त्यांचं किचन आहे. तर आम्ही आता मिसल ऑर्डर केले इकडची फेमस चिकन मिसल.
आता इथे निलेश अगोदर आलेला आहे आणि पंकज आलाय.
पंकज.
पंकज तर खूप वेळा आलाय असं वाटतंय.
पहिला दोन हाताने आलेला, आता एक हाताने आला.
लॉकडाऊनच्या आधीपासून येतोय बोलला तो.
त्याचा एक्सपिरियन्स विचार कसा?
तर तुझा एक्सपिरियन्स जरा सांग आम्हाला काय.
खूप चांगली.
आणि तू कोणाकोणाबरोबर कधी कधी आलेस ते पण सांग.
<laughs> सांग.
ह्या सॉरी, या निलेश सोबत आलोय.
हा,
हा, मग
तो
त्याच्याबरोबर आला.
पंकज, तुम्हाला मिसळ बद्दल काय सांगायचं असेल तर पंकज, तुम्ही काय सांगाल?
सांगेल, तू सांग कशी वाटली. तूच सांग, तूच सांग, तूच सांग, तू सांगेल.
अरे चांगले आहे म्हणून तर एवढे सेलिब्रिटी लोक येतात ना.
हा, मग बोल ना तू, बोल.
तुझा अनुभव काय होता की फर्स्ट टाइम जेव्हा खाल्ली तू?
चांगलीच आहे, अजून काय सांगू शकतो? प्रत्येकाची टेस्ट वेगळी आहे, आम्हाला तर चांगली लागली.
अच्छा.
तुम्ही तुमचा अनुभव घ्या आता.
आणि हा त्यांचा मेन्यू कार्ड आहे
तुम्ही तुमचा अनुभव घ्या.
हा.
आणि मेन्यू कार्ड पण एकदम मराठीमध्ये आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे त्यांचा, ते स्क्रीनशॉट मारून तुम्ही घ्या. आणि हे एवढे आयटम आहे त्यामध्ये
हो, ग्लास घे नाही.
आणि मागच्या साईडला पण आहेत. चिकन मिसळ आले,
एक डिश आहे ना एक्स्ट्रा अशी अजून.
त्याच्यासोबत
एक डिश आहे ना फक्त एक.
कीजिए ना, आप कीजिए,
ही ग्रेव्ही आहे
हा, अरे कैसे
आपको करना है.
आणि हे चिकन आहे काय?
अभी ना पंकज
ये खिमा है,
हा निलेश, हे चिकन आहे.
हा चिकन खिमा आहे. हे दोन्ही पण खिमा आहेत.
ये खिमा है.
हा याच्यामध्ये मिक्स कर.
हा चिकन किमा आहे दोन्ही पण.
फरसान, फरसान कुठे? फरसान ब्रो,
कांदा लिंबू आहे, पाव आहे आणि ही ग्रेव्ही आहे.
त्याची खायची माहिती आहे. हा, ही टाकायची ना याच्यामध्ये पहिले.
जरा सांग ना इथे.
जरा एक्सप्लेन कर ना जरा.
फरसाण पण देतो का? हा, फरसाण आहे.
हाँ,
दाखव.
हा खिमा आहे, त्याच्या खाली फरसाण असतो.
हा.
हे तुम्हाला यात पोर करायचं एक सेकंड.
हा. हा
फक्त
ये आपको पूरा
पहिला
पोर करताना हळू करा हे एवढं.
उल्टा करना है.
इसको इसमें डालना है.
हाँ, पूरा उल्टा कीजिए.
ह्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे ना?
त्याच्या खाली फरसाण आहे, फक्त पूर्ण मिक्स करा, थोडं थोडं नका करू.
अच्छा अच्छा, एकदा डायरेक्ट पलटी करायचं आहे.
कीजिए कीजिए,
ओके ठीक आहे.
पूरा डाल दो.
मोहित कर पलटी, बघूया जरा कसं काय काय आहे.
हाँ कीजिए. अरे आराम से
वही तो उसने बोला था.
अभी मिक्स कीजिए. वो आपको एक्स्ट्रा है. और वो जो है ना,
हो,
असा मग थोडासा कांदा घ्यायचा
कांदा, त्यावरती थोडंसं कांदा मारायचा आहे
उसके बाद नींबू.
आणि थोडासा
आणि त्याच्यावरती लिंबू पील मस्तपैकी.
ये अभी क्या करना है?
अभी ये
वो भी डाल दीजिए एक्स्ट्रा वाला भी.
ओके.
कीजिए. और आपको अगर और
अरे तो हा अंडा पण यामध्ये टाकला.
हाँ.
ये सूखा हो गया, आपको और तरी चाहिए तो देखो उधर वो तरी उसका.
जर हे जास्त जाड झालं असेल तर पातळ करा, तरी पण दिले आपल्याला त्याच्यावरती.
और ये ठेचा है, ये ठेचा, ये तो पता है आपको.
हाँ, वो चटनी टाइप का ना. वो भी सही है.
बस पूरा मत
आता
ये लो, ये लो.
कीजिए, कीजिए आगे.
खाऊन बघूया आपण काय
पहले आप
अरे ना, एक्स्ट्रा
टेस्ट आहे.
ट्राई कीजिए, मैं लेता हूँ.
है ना अभी. अरे एक साथ खाओ भाई, एक साथ खाने से प्यार बढ़ता है.
पूरा पूरा वो जो चम्मच में है ना, वो जो खीमा और वो खीमा और वो फरसान, वो पूरा लेके खाइए.
एक तो हाँ, मतलब अच्छे से मिक्स कीजिए.
हाँ, वैसा भी खाइए, बाद में नॉर्मल खीमा है तो.
अभी ये रिव्यू के पड़ते हैं.
काय मग, कशी आहे चव?
भारी आहे. फर्स्ट टाइम खातोय, पण फर्स्ट टाइमच्या हिशोबाने एकदम मस्त आहे टेस्ट.
नहीं, खुद लोग के लिए क्या बदलाव? मैं तो हमेशा देखने मानता हूँ.
त्याच्यासोबत भाकऱ्या मागवल्यात आणि चार भाकरी आणि त्याच्यामध्ये मटणाचा रस्सा आहे.
नीलेश और रोशन जी के वीडियो दूसरे ए लगेच घे. क्या बोलते चला मेरे साथ किसी ने.
खाऊन झालं आता. त्यांची ओनरची गाडी आहे इकडे,
अरे बापरे, आला माझा.
745.
Maruti 800.
Maruti 800.
1985.
Map काय माहिती का? माफिया.
1985ची आहे.
1980.
माफिया लिहिलंय ते शॉर्ट फॉर्म मध्ये.
नहीं नहीं भाई, पहले के नंबर आगे पीछे.
एकदम भारी वाटते यार.
साइज केला है.
हा,
फायरिंग पण सही है.
जाणले एक राऊंड मारून ये.
थंड पडली, थंड पडली.
असू दे, असू दे.
बहुत अरे फास्ट पूरे से याद आ रहा है एकदम से. जो ऐसा लगाया.
पूरा पंप नहीं लिया अभी तक. फायरिंग इसका और अलग है और हेवी फायरिंग है.
जबरदस्त आहे पण. बस.
खूप दिवस झाले बंद आहे काय? हा,
इंजिन थंड पडतो ना, म्हणून ते ऑन नाही होत आहे.
पूर्ण बनवून घेतले आतून पण लेदर.
प्रॉपर बनवून घेतलं.
भारी आहे रे.
पूर्ण लेदर, लेदर टाकलं पूर्ण लेदर.
30 नहीं, 40 साल हो गए. 40 वर्ष झाले ना गाडीला?
नंतर क्लासिक मारुती.
40 साल. 40 साल मतलब क्या हो गया जी? एक गाड़ी को मेंटेन करना बस 70,000 में अपने ऐसा लगता है क्या हो गया ये. मेरा भी क्लासिक मेरे को बेच.
अरे आओ ना भाई.
अरे बाप रे बाप.
आता मिसल वगैरे खाऊन झालं, आता निघतो इकडून. पण निघायच्या अगोदर इकडे आहेत ओनर आहेत इकडचे, तर त्यांच्याकडून थोडे जाणून घेऊया की इकडचा ॲड्रेस वगैरे आणि किती ब्रांचेस आहेत तुमच्या.
सर, सो आता हे आमचं फर्स्ट ओरिजिनल जी फ्रँचाईज आहे हॉटेल मराठी झटका, ती ही मेन ब्रांच आहे लोणावळ्यामध्ये. ही आहे डॉन बॉस्को स्कूलच्या जवळ, इंदिरानगर, तुंगारली रोड.
ओके.
आणि आपल्या 7 फ्रँचाईज आहेत. 2 मुंबईला आहेत, उलवे, नवी मुंबई.
अच्छा, उलवेला एक आहे आणि
आणि एक हो, आणि भांडूप नेपच्यून मॉल.
अच्छा.
त्यानंतर मग एक लोहेगावला पुणे साईडला, एक रावेरला आहे.
हां. ओके.
आणि खोपोली आणि कर्जतला एक आणि अजून एक.
अच्छा, म्हणजे खोपोलीमध्ये पण आहे इकडे?
हो, खोपोलीमध्ये आहे.
ओके.
आणि ND film studio जवळ आहे कर्जतमध्ये.
ओके, ठीक आहे. तर इकडच्या लोणावळ्याच्या जी ओरिजिनल ब्रांच आहे तिकडे तुम्ही व्हिजिट करू शकता. इकडची चिकन मिसल खूप जास्त फेमस आहे. आपले सेलिब्रिटीज पण येऊन गेले तिकडे, तर इकडे जरूर या आणि एकदा ट्राय करा. आता हा व्हिडिओ इथेच संपवतोय. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.